नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिलाईतून उरलेल्या छोट्या छोट्या तुकड्यांचा रियूज. तर बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच हे प्रिंटेड फॅब्रिक घेतलेले आहे मी. आणि हे जे प्लेन कापड आहे ते सांगते किती घेतली ते. तर एक, दोन, तीन आणि चार. तर प्लेन चार कापडं घेतलेले आहे आणि प्रिंटेड पाच कापडं घेतलेले आहे. आता याची लांबी रुंदी सांगते. तर बघा, अकरा इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे पाच इंच. तर अकरा बाय पाच इंचाचे प्रिंटेड फॅब्रिक पाच घेतलेले आहे आणि अकरा बाय पाच इंचाचे प्लेन फॅब्रिक चार घेतलेले आहेत. ठीक आहे, आता हे जोडायचे कसे ते सांगते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक प्रिंटेड फॅब्रिक ठेवायचा, त्यानंतर एक प्लेन ठेवायचा या पद्धतीने आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं. पुन्हा या पद्धतीने स्टिच झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला एक प्रिंटेड फॅब्रिक आहे ते ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने स्टिच करायचं, पुन्हा या पद्धतीने पुन्हा प्लेन. तर अशाच पद्धतीने आपल्याला याची एकाड एक ठेवून स्टिचिंग करून घ्यायची या पद्धतीने. पुन्हा एक प्लेन ठेवायचा, पुन्हा अशा पद्धतीने अशीच आपल्याला खूप लांब अशी स्ट्रीप आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण एकाड एक रंगाच्या ज्या स्ट्रीप आहेत त्या जोडून घेतलेल्या आहेत. एक प्रिंटेड प्लेन, प्रिंटेड प्लेन अशा पद्धतीने दोन्ही कडेकडेला प्रिंटेड आलेले आहेत आणि मध्यभागी प्लेन आलेले आहेत. आता हे जो प्लेन भाग आहे ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, प्लेन भागाचा मी इथे सेंटरला बरोबर मार्क करून घेत आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही कडेकडेने ही जी पट्टी आहे ती अशी फोल्ड करायची आणि इथे एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. पुन्हा प्लेन कापडावरतीच आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आणि जिथे मार्किंग केली तिथे अशा पद्धतीने दोन्ही कडेने प्लेट घ्यायच्या आणि इथे एक टाचणी लावून घ्यायची. त्याच पद्धतीने पुढे पण जो प्लेन कपडा आहे ना त्याला पण सेम तीच प्रोसेस फॉलो करायची. अगोदर सेंटरला मार्क करून घ्यायचं आणि त्यानंतर दोन्ही कडेने अशा पद्धतीने प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि इथे पण टाचणी लावून घ्यायची. लक्षात ठेवा, मी फक्त प्लेन कापडावरतीच ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता इकडची टाचणी निघली होती तर ही पण मी व्यवस्थित लावून घेतली आणि त्यानंतर बघा पुन्हा इथे प्लेन कापडावरती सेंटरला आपण अशा पद्धतीने दोन्ही कडेकडेने म्हणजे प्लेट घेतली आणि एक टाचणी लावून घेतली. आता याच्यावरती आपण स्टिचिंग पण करून घेऊया. ठीक आहे, तर चला स्टिच करते. तर बघा, अशा पद्धतीने आपण जशी टाचणी लावलेली होती तसेच ह्या पार्टवरती स्टिच करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण प्लेन भागावरती केलं होतं, आता आपल्याला प्रिंटेड पार्टवरती इकडच्या साईडने सेम याच पद्धतीने जसं आपण इकडनं केलं होतं सेम त्याच पद्धतीने फोल्ड करायचे, पण एक नंबरची प्रिंट सोडून द्यायची, दोन नंबरच्या प्रिंटला आपण बघा या पद्धतीने सेंटरवरती असा एक फोल्ड केला, त्यानंतर इकडनं अशा पद्धतीने आणि इथे एक टाचणी लावून घेऊ. तर बघा, इथे पण मी टाचणी लावून घेतली. त्यानंतर पुन्हा दुसरा प्रिंटेड फॅब्रिकला पण सेंटरला अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही कडेकडेने प्लेट्स घ्यायच्या आणि इथे पण एक टाचणी लावून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा इथे पण आपण बघा सेम त्याच पद्धतीने प्लेट्स पाडून घेतल्या दोन्ही कडेने आणि टाचणी लावून घेतली. आता जशी टाचणी लावली तशीच आपण यावरती स्टिचिंग पण करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण आपण या प्लेटवरती स्टिच करून घेतलेलं आहे, टाचणी काढून घेतली. आता यानंतर आपल्याला हा पार्ट आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे बघा. आणि दोन्ही कडेला प्रिंटेड फॅब्रिक आहे. ठीक आहे, या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करूया. दीड इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने एक इंचावरती मार्क करूया. आणि ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने तिरपी ड्रॉ करायची आणि बॉटमच्या साईडने अगदी थोडासा राऊंड शेप आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपला पार्ट दिसत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे पाच इंच रुंदीची ही जी पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. आणि ही बघा आपल्याला या पद्धतीने यावरती ठेवून घ्यायची आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपण यावरती दाबटीप पण देऊन घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही टीप आहे ती पट्टी रेडी करून घेतलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला अजून एक पीस आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर अस्तरसाठी आपल्याला इथे याच मापावरती एका कापडाची कटिंग करून घ्यायची. तर मी हाच कपडा आहे तो यावरती ठेवून घेत आहे अस्तरची कटिंग करून घेण्यासाठी. आणि इथे मी अस्तरसाठी ब्लाऊज पीसचा कपडा वापरलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक वापरू शकता. तर बघा यापेक्षा मी थोडीशी वाढवच कटिंग केलेली आहे अस्तरची आणि दोन पार्टसाठी दोन भागाची सोबतच कटिंग झालेली आहे. अस्तरची पण कटिंग करून घेतलेली आहे. आता मी एक अस्तर जरा वेळ साईडला काढते दुसऱ्या पार्टसाठी आणि या पार्टवरती आपल्याला हे जास्त राहते अशा पद्धतीने ठेवून बघा ही जी राईट साईड आहे ती अस्तरच्या साईडने ठेवून घ्यायची आहे आपल्याला. आणि इकडच्या साईडने पण आपण हे जे अस्तर आहे ते स्टिच करून घेऊया आणि नंतर पलटी मारून घेऊ. तर चला इकडनं आपण स्टिच करूया. तर बघा इकडच्या साईडने पण मी स्टिच करून घेतलेलं आहे. थोडंफार एक्स्ट्राचं अस्तर आहे ते मी कट करते. ठीक आहे, या पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला बघा हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने आतील साईडला टर्न करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ आणि राहिलेल्या बाजूने पण आपण हे जे अस्तर आहे ते स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, इकडनं मी दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि तीनही साईडने अस्तर आहे ते मी स्टिच करून घेतलं. एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो मी कट पण करून घेतलेला आहे. आणि तर मैत्रिणींनो, हा पार्ट जसा मी रेडी केला सेम त्याच पद्धतीने अजून एक पार्ट मी रेडी करून घेतलेला आहे. फक्त इथे प्रिंटेड फॅब्रिक माझ्याकडे हेच नव्हतं शिल्लक राहिलं त्यामुळे दुसरं घेतलं. बाकी प्रोसेस सेम टू सेम आहे. जसं हा पार्ट रेडी केला सेम त्याच पद्धतीने मी इकडचा पार्ट पण रेडी करून घेतलेला आहे. ठीक. त्यानंतर मैत्रिणींनो, हँडलसाठी मी इथे एक दुसरा कपडा घेतलेला आहे कारण की मॅचिंग कलर माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून. तर बघा पंचवीस इंच याची आपण लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे चार ते साडेचार इंच. ठीक आहे. आणि दोन आहेत हे, तर दोन्ही दोन हँडलसाठी आपल्याला लागणार आहे इथे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने फोल्ड करून इथे जे बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला कडेपासून पाच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे हा बेल्ट लावण्यासाठी. तर इकडच्या साईडने पण आपण कडेपासून पाच इंचावरती मार्क करून घेऊया आणि पाच इंचाच्या पुढे आपल्याला हा बेल्ट थोडासा फोल्ड करून घ्यायचा सुरुवातीला आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा, म्हणजे एखादा इंच खाली आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून आपण पाच इंचावरती मार्क करूया इकडच्या साईडने पण, आणि इथे पण आपल्याला जो बेल्ट आहे तो थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि यावरतीच आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला दोनही बेल्ट मी स्टिच करून घेते आणि पण त्या अगोदर आपल्याला हे दोन्ही बेल्ट बरोबर आहेत की नाही ते चेक करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने ठेवायचे ते एकावरती एक आणि चेक करून बघायचं, थोडंफार मागे पुढे असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. हा पण बेल्ट स्टिच केला आणि त्यानंतर हा पण बेल्ट मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला झीप कशी लावायची ते सांगते. तर बेल्ट आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये म्हणजे बाहेरच्या साईडने असं करायचं आणि इथे आपल्याला झीप जशी आहे तशीच ठेवायची आहे राईट साईडनेच. बघा या पद्धतीचे या पद्धतीनेच. आणि बेल्ट आपल्याला बरोबर बेल्टवरती पण आपली जी झीप लावताना आहे ती स्टिचिंग येईल आणि अशाच पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आणि दुसरा पार्ट इकडनं सेम त्याच पद्धतीने. आता अगोदर आपण एक स्टिच करूया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आतील साईडने पण दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही हवं तर या झीपवरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेऊ शकता. आता इकडचा पार्ट पण आपल्याला यावरती सेम अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपल्याला म्हणजे ही जी झीप आहे ती सेम या पद्धतीनेच स्टिच करून घ्यायची आहे. बघा इकडच्या साईडने पण. आणि ही झीप स्टिच करताना बघा इकडनं पण आपली बेल्टवरती पण स्टिच येईल. अशाच पद्धतीने आपली ही जी झीप आहे ती स्टिच होणार आहे, कारण की आपल्याला इथे डबल झीपवरती टिप मारण्याची पण गरज नाही, कारण की आपण झीप आहे ती सुईचीच ठेवलेली आहे या पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो इकडच्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. बघा दोन्ही साईडने आपली ही झीप आहे ती स्टिच झाली आहे. आतील साईडने दाखवते मी तुम्हाला. बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही झीप आहे ती स्टिच झालेली आहे. आता यानंतर बघा आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो या पद्धतीने रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि झीप बरोबर आपल्याला सेंटरला पकडायची आहे आणि या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरणांचा वापर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. त्याचबरोबर कतरणांपासून मी डोअरमॅट कशी बनावी बनवायची पायपुसणी ते पण दाखवलेलं आहे, त्यांची पण लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते. आता तीनही बाजूने स्टिच करून घेते आणि दाखवते तुम्हाला स्टिच झाल्याच्या नंतर.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तीनही साईडने आपण ही जी स्टिचिंग आहे ती करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कडेकडेने थोडं थोडं कट करूया. तर बघा थोडाफार एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो मी कट केला आणि इथून झीप ओपन करून घ्यायची आणि आपल्याला ही Bag राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा छोटे छोटे कतरणांपासून आपण किती सुंदर आणि अगदी झटपट अशी शिवून तयार होणारी Bag आहे ती बनवलेली आहे. आणि इथे मी झीप पण लावलेली, तुम्ही विदाऊट झीप पण बनवू शकता. आणि बघा या पद्धतीने आणि आतल्या साईडने पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि बिना गोणी बिना फॉर्म बिना कुठल्याही प्रकारची झंझट नाही, अगदी सोपी पद्धत आहे. आणि बघा डिझाईन पण किती सुंदर अशी दिसत आहे. त्याचबरोबर या साईडने पण बघा खूप सुंदर अशी आपली ही जी Bag आहे ती बनवून रेडी झाली आहे. तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता, फ्रंट साईड बॅक साईड असं काहीच नाही, दोन्ही साईडने यूज करू शकता, स्वतः वापरू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता या पद्धतीचे आहे. तर कशी वाटली ते पण सांगा, आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला. आणि बघा आतमधला लुक पण अशा पद्धतीने आहे, म्हणजे दिसताना तुम्हाला ही छोटी वाटत असेल पण खूप मोठ्या साईजमध्ये झालेली आहे. याच्यामध्ये भरपूर सामान बसेल कारण की आपण याची डिझाईन आहे ती वेगळ्या पद्धतीने दिलेली आहे. आणि लुक पण बघा किती सुंदर आहे. फक्त शिलाईतल्या उरलेल्या छोट्या छोट्या कतरणांचा वापर करून तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची पर्स म्हणा पिशवी म्हणा शिवू शकता, स्वतःसाठी किंवा बनवून विक्री करण्यासाठी पण शिवू शकता. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया किंवा Bag ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरणांचा तुम्ही पण नक्कीच या पद्धतीने वापर करू शकता आणि एक डिझायनर पर्स आहे ती बनवू शकता, स्वतः वापरू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीचे आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा रुंदी आहे सोळा इंच आणि उंची आहे चौदा इंच, तर सोळा बाय चौदा इंचची आपली Bag आहे ती बनवून रेडी झालेली आहे या पद्धतीने. दोन्ही साईडने बघा खूप सुंदर आणि डिझायनर असं तिचा लुक आलेला आहे. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितलाय तर जाता जाता प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.